नमस्कार मित्रांनो, तुम्हाला gudhipadwa विषयी काही माहीत आहे का? आपण gudhipadwa सण का साजरी करतो? चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले असे सांगितले जाते. श्रीराम अयोध्येला परत आले. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकापती रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशीच अयोध्यात प्रवेश केला. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शंखाचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीच्या सैन्यांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या साहाय्याने याच दिवशी शंखाचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक चालू झाले. प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली, तीच देवीचे स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती आदिमाया पार्वती असे मानले जाते. पार्वती आणि आणि शंकरांचे लग्न पाडव्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपेची पूजा करतात. याला चैत्र नवरात्र म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनीची अधिपती म्हणून पार्वतीचा अभिषेक झाला. काश्मीरी मुलींना पार्वतीचे रूप असे श्रीकृष्णाने म्हटले आहे. पार्वती लग्न झाले की माहेरवाशिणी म्हणून महिनाभर माहेरी राहते, तेव्हा तिच्या कौतुकासाठी चैत्रगौरीचे हळदी कुंकू केले जाते. अक्षय तृतीया या दिवशी ती सासरी जाते. संदर्भ श्लोक उत्सवात उल्लेख संस्कृती रघुवंशात व भासांचे मध्यम योग्य शतकाचे मठ्ठकटिक या नाटकामध्ये आले आहे. तर मित्रांनो, म्हणून gudhipadwa हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. धन्यवाद.